लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 13 मधून भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भव्य प्रचार रॅली आज काढण्यात आली आहे. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना पाहायला मिळाला. प्रभाग क्रमांक 13 मधील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख यांना नागरिकांकडून मोठा पाठिंबा मिळत असून प्रभागातील विविध सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रामाणिकपणे काम करतील असा विश्वास मतदार व्यक्त करताय. उच्च शिक्षित आणि सामाजिक बांधिलकी जपणारे कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख हे यापूर्वी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सचिव म्हणून कार्यरत असताना त्यांनी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत. नाशिक महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या घराणेशाहीला आळा घालून नव्या तरुण आणि प्रामाणिक नेतृत्वाला संधी देण्याची गरज असल्याचं मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी तल्हा शेख, व्ही. डी. धनवटे, राजू देसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
प्रभाग क्रमांक 13मधून क गटातून आम्ही उभे आहोत. कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख हा आमचं नाव आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. आज 9 तारखेला आमची पायी रॅली प्रचार कार्यालयावरून काझीगडी परिसरापर्यंत, मुर्तुजा अली चौकपर्यंत होणार आहे. संपूर्ण प्रभाग या पायी रॅलीने आम्ही कव्हर करणार आहोत. आणि ही जी पायी रॅली आहे ही 400-500 रुपये देऊन लोक जे ज्या पद्धतीने रॅली करतात त्या पद्धतीची नसून कष्टकरी, श्रमजीवी, सामान्य नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची ही रॅली आहे. तुम्ही बघू शकता इथे जी काही गर्दी आहे ती काय पैसे देऊन आणलेली गर्दी नाही आहे, ती आमच्या कष्टकऱ्यांच्या संघटनांची गर्दी आहे. आणि मागच्या अनेक 6 महिन्यापासून आम्ही कॅम्पेन करतोय, प्रचार करतोय. प्रभाग क्रमांक 13मधील कोणताही असा दार नाही की जिथे आम्ही किमान 4 ते 5 वेळा नॉक केलेला नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्तच आम्ही वेळा गेलेलो आहे. आणि आम्ही ज्या पद्धतीने घराघरापर्यंत पोहोचलो आहे, आम्हाला कळलेलं आहे की 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झाले असून सुद्धा आज देखील आपण त्याच मुद्द्यावरती इलेक्शन लढावं लागतंय, ते म्हणजे पाणी, रस्ता, शौचालय, स्वास्थ्य, शिक्षण, त्याच्या पलीकडे रोजगार, त्याच्या पलीकडे आम्ही अजून जाऊ शकलेलो नाही आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही एक सगळ्या वॉर्डमध्ये फिरून जे समस्या आम्हाला दिसल्या त्याच्यावरती आम्ही जनतेचा एक जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. ते कुठूनही कॉपी केलेलं नाही आहे, मागचा उचलून कॉपी पेस्ट केलेला नाही आहे, तर आम्ही स्वतः आमच्या हाताने ते चर्चा करून लोकांशी बोलून लिहिलेलं आहे. असा जाहीरनामा आम्ही सादर करतोय. प्रभाग क्रमांक 13मधून आमची डायरेक्ट फाईट जी आहे ती BJP सोबत आहे. इतर 7 उमेदवार देखील आहेत जे वोट कट करायला इथे आलेले आहेत, तरी ते एकतर आधी भाजपमध्ये जाऊन आलेले आहेत किंवा उद्या उठून ते भाजपमध्ये जाणारे उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतोय की आमची फाईट जी आहे ती भाजप आणि RSSच्या धार्मिक कट्टरवाद आणि जातीय कट्टरवाद च्या विचाराच्या विरोधात जनतेची जी सत्ता आहे ती महानगरपालिकेत स्थापन करण्याची ही निवडणूक आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथे उमेदवारी करतो.
नाशिक महानगरपालिकेच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार तल्ला शेख हे प्रभाग 13मधून उमेदवारी करत आहेत. कष्टकऱ्यांचं, श्रमजीवी वर्गाचं नेतृत्व करणारं हे आमचा पक्ष आणि या नाशिक शहरात जो काही कष्टकरी वर्ग आहे त्याला न्याय देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी करत आहोत. या भूमिकेला पाठिंबा देऊन आमच्या उमेदवाराला विजय करतील याची आम्हाला खात्री आहे. सर्वांना लाल सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 13 क मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड तल्ला शाहीन शेख यांची उमेदवारी दिलेली आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये जवळपास 2 फेऱ्या झाल्या आहेत. आजही प्रचार रॅली आमची निघणार आहे. तरुण उमेदवार, त्याचप्रमाणे रस्त्यावरची लढाई करणारा, शेतकरी, कामगार जनतेच्या प्रश्नासाठी, प्रभागाच्या विकासासाठी एक चांगला पर्याय आपल्या समोर दिलेला आहे. आणि या देशामध्ये पहिल्या इलेक्शनपासून असलेली विळा कणीस या निशाणीवरती त्यांची उमेदवारी आहे आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये सातत्याने आपल्या जनतेच्या प्रश्नावरती काम करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. जनतेने या तरुण उमेदवाराला, उच्च शिक्षित BE झालेल्या उमेदवाराला आपण एक संधी द्यावी असं आम्ही आवाहन करतो.
दाट लोकवस्ती असलेल्या प्रभाग क्रमांक 13मध्ये पाणी, स्वच्छता, रस्ते, आरोग्य यांसारखे अनेक मूलभूत प्रश्न असून मी नाही तर आपण या भूमिकेतून काम करणाऱ्या उमेदवाराला पाठिंबा देत नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले आहेत. या प्रचार रॅली दरम्यान आयटकचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड व्ही.डी. धनवटे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड राजूभाऊ देसले तसेच माजी उपमहापौर गुलाम शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. महिला, पुरुष, युवक, युवती आणि ज्येष्ठ नागरिकांनी हातात झेंडे घेऊन भारतीय कम्युनिस्ट पक्षाला जाहीर पाठिंबा दर्शवला. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.